आपण पाहत आहात आर के देव रत्नापाना कुंभार यांच्यानंतर आमदार यड्रावकर यांनी घेतली दुसऱ्यांदा आमदारकीची शपथ शिरोळ तालुक्याने स्वर्गीय देव कुंभार यांच्या रूपाने प्रामाणिक आणि विकासाभिमुख नेतृत्व पाहिले आहे त्यांनी सलग दोनदा आमदारकीची जबाबदारी पार पाडून तालुक्याला भक्कम नेतृत्व दिले त्यानंतर अनेक वर्षांनी शिरोळ तालुक्याला दुसऱ्यांदा सलग दोनदा आमदार देण्याचा मान राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यामुळे मिळाला आहे नागपूर येथे सुरू असलेल्या राज्याच्या विशेष अधिवेशनात नूतन आमदारांच्या शपथविधीचा कार्यक्रम पार पडला यावेळी शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दुसऱ्यांदा आमदारकीची शपथ घेतली यापूर्वी त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विजय मिळवून पहिल्यांदा विधानसभेत प्रवेश केला होता या कार्यकाळात त्यांनी अनेक हाती घेऊन शिरोळ तालुक्याचा विकास साधला त्याच पार्श्वभूमीवर तालुक्यातील जनतेने त्यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विजय मिळवून दिला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळात कोट्यावधी रुपयांचे विकासकामे केले ग्रामीण भागातील रस्ते पूल पाणीपुरवठा योजना शैक्षणिक सुविधा आणि आरोग्यसेवा यावर विशेष लक्ष केंद्रित केले या कामामुळे शिरोळ तालुक्याचा चेहरा महाराज बदलला त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्याने प्रगतीची नवी दिशा मिळाली नागपूर येथे सुरू असलेल्या विशेष अधिवेशनात राज्यभरातून नूतन आमदारांचा शपथविधी सोहळा संपन्न झाला या सोहळ्यात शिरोळ तालुक्यातून निवडून आलेले राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पुन्हा एकदा आमदारकीची शपथ घेतली दुसऱ्यांदा आमदारकीची जबाबदारी सांभाळताना शिरोळ तालुक्यातील शेतकरी कामगार महिला आणि युवकांसाठी अधिकाधिक योजनांचा लाभ देणे हे त्यांचे प्रमुख ध्येय आहे विशेषतः क्षारपण पायलट प्रोजेक्ट भक्कमपणे राबवणे आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि औद्योगिकरणाला चालना देण्यावर त्यांचा भर असेल राजकीय प्रवाहात जनतेचा विश्वास कायम ठेवणे आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणे हे सर्वात मोठे आव्हान असते यड्रावकर या यांनी यापूर्वी आपल्या कामगिरीने जनतेच्या मनात स्थान मिळवले आहे मात्र आता दुसऱ्या कार्यकाळात विकासाची गती कायम ठेवून आपली विश्वासार्हता जनतेच्या मनात कायम ठेवतील शिरोळ तालुक्याच्या इतिहासात पुन्हा एकदा सलग सलग दोनदा निवडून आलेले आमदार म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे नाव कोरले गेले आहे मी मी राजेंद्र सावित्री शामगुंडा पाटील यड्रावकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमत्ता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ती निष्ठापूर्वक पार पाडील जय हिंद जय महाराष्ट्र